रामनामाचा गजर, राजस्थानी घेर नृत्य, पारंपरिक आदिवासी ढोल पथक आणि ढोल ताशे व डीजेच्या दणदणाटात भक्तिमय वातावरणात नंदुरबार शहरात श्रीराम विजय महोत्सवाला उत्साहात सुरुवात झाली असून शोभायात्रेने शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिराच्या वर्षपूर्तीनिमित्त श्रीराम सेवा समिती व जय सियाराम भक्त परिवार यांच्या वतीने रामनाम प्रचारक श्री श्री 108 महंत तारादास बापू महाराज यांच्या नेतृत्वाखाली नंदनगरीत श्रीराम विजय महोत्सवाला उत्साहात सुरुवात झालेली आहे. मोठा मारुती मंदिरापासून शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. शोभायात्रा देसाई पेट्रोल पंप, शिवाजी रोड, जडका बाजार, सराफ बाजार, टिळक रोड, महाराष्ट्र व्यायामशाळा, हादड दरवाजा मार्गे रेल्वे उड्डाणपूल, गिरिविहार गेट, कोरीट नाका आदी प्रमुख मार्गांवरून दुपारी 2 वाजता प्रकाशा रस्त्यावरील कटारिया मॉल समोरील श्री रामतीर्थ या महोत्सव स्थळी पोहोचल्यानंतर शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. शोभायात्रेत अग्रभागी कलशधारी महिला मोठ्या संख्येत सहभागी झाल्या होत्या. राजस्थानी घेर नृत्य, पारंपरिक आदिवासी ढोल पथक आणि ढोल ताशे व डीजेच्या शोभायात्रेच्या दणदणाटात पाहायला मिळाला. शोभायात्रेत असंख्य महिला पुरुष सहभागी झाले होते.